नमस्कार, माझं नाव सुशांत पवार. मी कोल्हापूरहून आज आलेलो आहे. आज अ, सिंधुदुर्ग किल्ल्यावर जे आज स्वच्छतेचं अ, अभियान जे राबवलेलं आहे, या संदर्भात आम्ही कोल्हापूरहून एक अ, पाच लोकं आम्ही आलेलो आहोत. फ- छत्रपती शिवरायांच्या एक अ, स्वच्छता अभियान जो कार्यक्रम घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये एक आम्ही एक खारीचा वाटा म्हणून आज आम्ही कोल्हापूरहून आज अ, सिंधुदुर्गमध्ये आज आलेलो आहोत.
नमस्कार, मी विजय चौकेकर, मूळ इथलाच मालवण सिंधुदुर्ग, चौके माझं गाव. मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा सिंधुदुर्गचा जिल्हा संघटक म्हणून काम करतो आणि एक दोन चार ग्रुपमध्ये आहे. त्या ग्रुपमध्ये आज समजलं की आज इथे स सफाई होते आहे शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, अनेक ठिकाणी होते आणि आज आपला हा किल्ला आमच्या बाजून जवळजवळ दहा किलोमीटर अंतरावर असल्यामुळे मी सकाळीच अकेला का होईना पण आपल्याला जेवढं काम करता येईल तिथे काम करण्यासाठी मी इथे आलो आणि सकाळपासून अगदी मस्तपैकी एन्जॉय करतो, कारण या वयामध्ये काम करणं, करायला मिळणं आणि ऊर्जा मिळणे आणि थकवा मला जाणवलंच नाही. माझं आज एकसष्ट वय पूर्ण होऊन बासष्ट सुरू आहे, परंतु सकाळपासून मी काम करत असताना की जणू काय एक इथे कुठेतरी शिवाजी महाराजांच्या पावलांचा जो ठसा उमटलेले आहेत तिथे श श एक त्यांचं कुठेतरी श छत्र असावं असं वाटतंय. आणि थकवा अजिबात आलेला नाही, एवढं ऊन आहे, गरम होते तरी पण का ऊर्जा मिळते का समजत नाही काम करताना. आणि आम्ही घोषणा देत आलो, शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. ती घोषणा किल्ल्यातून येताना जी आम्ही घोषणा दिली ती कुल ती उर्मी अजूनही आमच्यामध्ये आहे. आता जवळ एक साडेबारा वाजून गेले तरी जी उर्मी आहे शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आणि त्यांच्या वास्तूमध्ये ती उर्मी अशीच आम्हाला स दिवसभर मिळणार आहे. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की ते आल्यानंतर एक मळगळ मरगळ जाते आणि एक वेगळी ऊर्जा घेऊन आपण दुसऱ्या दिवशी आपल्या कामाला जातो आणि ती उत्साह प्रत्येकाने घ्यावा. तरुण मुलं खूप आहेत आता या सफाईसाठी. आता कोल्हापूरवरून आलेले टीमचा मुद्दाम मी वर जाऊन बघितलं तर मुद्दाम तिकडे जर तुम्ही व्हिडिओ जर दाखवलात तर ते शिडी लावून खाली उतरतात. मला कौतुक वाटलं, मी लगेच दोन तीन बॉटल पाण्या त्यांना घेऊन गेलो, का तर पाणी नव्हतं त्यांना. मी विचारलं, सर तुम्हाला पाणी पाहिजे का? तर म्हणाले आणा आणा. म्हणजे मी पाणी नेऊन दिलं. मग त्यांची मी चौकशी केली तर ते म्हणाले आम्ही कोल्हापूरतून आहे. आणि ही जी कला आहे ना ती आम्हाला नाही जमणार बघा. ते संपूर्ण सफाई करत करत तिथपर्यंत राहिलेत, अजूनही पुढे पुढे जातात. मी त्यांची चौकशी केली तर आम्ही कोल्हापूरचे आहोत आणि दरवर्षी आम्ही इथे येतो. एक वाखाणण्यासारखे आहेत आणि आपण इथले सिंधुदुर्गवासी.